जय हिंद. आज आपल्याला पाहायचं आहे की आभाळ फाटलं आणि कित्येकांचे नशीब त्या पाण्यासोबत वाहून गेलेत. राहायला घर नाही, छत नाही आणि ज्या भागामध्ये काही लोकांना त्या गोष्टी आहेत जरी तरी ते उद्या राहील का नाही माहिती नाही. फाटलेला आभाळ, नजर जाईल जिथं पाणी, नजर जिथं जाईल तिथं पाणी आहे. कुणाचं घरं वाहून गेलेत, कुणाची जमीन पाण्यामध्ये आहे आणि त्या जमिनीसोबत वाहून गेली त्यांची काही दिवसांची मेहनत आणि त्यांचं येणाऱ्या काळामधलं ज्या जमिनीवरती, ज्या जमिनीतल्या पिकावरती त्यांचं पोट होतं, त्यांचं भविष्य होतं, ते भविष्यसुद्धा आज पोटामध्ये अन्न आहे किंवा नाहीही, पण उद्याची शाश्वती नाही. उद्या मिळेल का नाही तेही माहिती नाही. डोक्यावर आज छप्पर नाही, ज्यांच्या आहे त्यांच्या उद्या असेल का नाही हे सुद्धा माहिती नाही. महाराष्ट्रामध्ये असं आभाळ फाटलेलं असताना महाराष्ट्रावर हे संकट पुन्हा एकदा वापस येऊ शकते का? महाराष्ट्रामध्ये ज्या चक्रीवादळाच्या आज आपण न्यूज ऐकत आहोत, रागासा नावाचं चक्रीवादळ जे आहे याबद्दल जरा सविस्तर या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. हा व्हिडिओ जास्तीत जना जास्त जणांपर्यंत पोहोचवणं आपल्याला गरजेचं आहे, कारण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आजची सध्याची परिस्थिती आणि पुढच्या दोन तीन दिवसामध्ये ती परिस्थिती कशी असणार आहे याबद्दल चर्चा करणार आहोत. त्यामुळे या भागामध्ये जे कोणी आपले भाऊ बांधव असतील, आपले महाराष्ट्रीयन लोक आहेत, आपले नागरिक आहेत, यांच्यासाठी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक थोडासा सतर्कतेचा इशारा जो आहे तो देण्याचा प्रयत्न करूया. सध्याच्या परिस्थितीमध्ये जर बघितलं तर बघा, आता जसं मी तुम्हाला सांगितलं तर महाराष्ट्रात आज सध्या तुम्ही न्यूज उघडली असेल, व्हॉट्सअप उघडलं असेल, इंस्टाग्राम उघडलं असेल, जिथं पाहताल तिथं तुम्हाला, जिथं नजर जाईल तिथं तुम्हाला आभाळ फाटलेलं दिसायले, तिथं तुम्हाला पावसाच्या घटना दिसत आहेत. आणि साधा पाऊस नाही, भयंकर पाऊस, पुराचा पाऊस. लक्षात आलं? यामध्ये अनेक लोकांचे घरं वाहून गेलेत. शेतकरी राजावर तर निसर्ग एवढा एवढे <clears throat> कोप का करतंय हीच गोष्ट कधी कधी कळत नाही. जो जगाला पोषी जगाचा पोशिंदा आहे, साऱ्या जगाला पोसण्याची त्याच्यामध्ये ताकद आहे, तो ह्या निसर्गापुढं हरलाय. आज आपण पाहिलंय कित्येक शेतकऱ्यांच्या बांधावरती जर जाऊन आपण पाहतोय तुम्हाला. आणि यामध्ये मला आणखी एक गोष्ट महत्त्वाची इथं सांगावं वाटते की आज आपण महाराष्ट्रामध्ये मागच्या दोन आठवड्यांचा एकदा आढावा घेऊया आणि त्यानंतर आपण चर्चा करू. महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. घटता घटस्थापनेपासून जर बघितलं तर मराठवाडा, सोलापूर आणि उत्तर महाराष्ट्रावर हाहाकार झालाय. तुम्ही पाहिलं असेल, घटस्थापना आताच काही दिवसापूर्वी झाली. देवीच्या सणासुदीमध्ये जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला सण गोड गोड लागला नाही ह्यावेळेसचा. इतका भयंकर आपण महाराष्ट्रामध्ये पाऊस पाहिलाय. काही दिवस उघडीप होते, काही दिवस पाऊस थांबतोय, एक दोन दिवस पाऊस उघडला असं वाटतं की आता काहीतरी मदत पोचल, आता काहीतरी आपले दिवस बदलतील, आता कोणीतरी आपल्याला मदत घेऊन येईल, पण पुन्हा लगेच पाऊस चालू होतोय. पण सव्वीस सप्टेंबरपासून पावसाचा कहर पुन्हा सुरू झालाय. मागच्या कालच्या तारखेपासून सव्वीस सप्टेंबरपासून हा पाऊस पुन्हा सुरू झालाय. आणि यामध्ये सर्वात जास्त प्रभावित भाग जर बघितला तर त्यामध्ये येतो धाराशिव, धाराशिव जिल्हा आहे, सोलापूर आहे, हिंगोली आहे, जालना आहे, नांदेड आहे, बीड आहे, लातूर आहे, संभाजीनगर आहे आणि परभणीसुद्धा आहे. या भागामध्ये तुम्ही पाहिलं असेल अक्षरशः पूर परिस्थिती झाली. लोकांच्या घरामध्ये पाणी घुसले, घरामध्ये असणाऱ्या प्रत्येक गोष्टी त्यांच्या पाण्यामध्ये वाहून गेल्यात. दुसरी गोष्ट, राहण्यासाठी ठिकाण नाही. लोक घराच्या पत्रावरती, छतावरती जाऊन बसायला लागलेत. बरं, माणसांचं तर ठीक आहे, माणसांचं कसं तरी मॅनेज तरी व्हायले, पण जनावरांचं काय, पशुपक्ष्यांचं काय, प्राण्यांचं काय? हे तर पाण्यामध्ये कुठं वाहून गेलेत कोणालाच माहिती नाही. कित्येक प्राणी अजून बेपत्ता आहेत, ते सापडत पण नाही आहेत. त्यानंतर ही पूरस्थिती जी निर्माण झाली, ह्या पूरस्थितीचं कारण जर बघितलं तर धरणामधून विसर्ग सुरूच आहे. कारण हे आहे की धरणांचा साठा इतका भयानक झाला आहे की ते त्याच्या कॅपॅसिटीपेक्षा, त्याची जी डेंजर डेंजरची लेवल आहे त्या पातळीच्या वर जाऊन तो सुद्धा ते वाहायला लागलेत, भरले तितके. त्यामुळे त्यांचा विसर्ग करणं गरजेचं आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्येही पावसाला सुरुवात झालेली आहे. तर या सर्वांमध्ये जर पाहिलं तर मला इथं एक गोष्ट नक्की सांगावं वाटते की जसं मी आता इथं मदतीचा विचार केला होता, मदतीचा उल्लेख केला होता, यामध्ये आपल्याला काही जण आहेत जे मदत करताना दिसत आहेत, काही नेते आहेत, खूप मोठे मोठे बडे बडे नेते आहेत, जे नेते आज सामान्य माणसाच्या शेतापर्यंत, बांधापर्यंत जाऊन पाण्यामध्ये उतरून जीव वाचवण्याचं काम करत आहेत. यामध्ये मला धाराशिवचे खासदार जे आहेत ओमराजे निंबाळकर साहेब यांचा उल्लेख नक्की विशेष करावा वाटत आहे. दोन तीन दिवसापासून त्यांचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल व्हायरल झालेला. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी <clears throat> खासदार लेवलचा माणूस जर जाऊन ग्राम लेवल ग्रामीण लेवलला साध्या म्हणजे कसलीही सिक्युरिटी नाही काय नाही अशामध्ये जाऊन जर सामान्य माणसांना वाचवत असेल तर ही आपल्या देशातल्या इतर नेत्यांनी, आपल्या राज्यातल्या इतर नेत्यांनी सुद्धा ही गोष्ट शिकण्याची गरज आहे. त्यानंतर बघा, ही जी पूरस्थिती आहे या पूरस्थितीच्या पावसाचं कारण नेमकं काय आहे ते बघूयात. यामागं कारण जर पाहिलं तर बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेला कमी दाबाचं क्षेत्र, आणि बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं हे क्षेत्र निर्माण का झालंय तर ह्याच्या मागं कारण जर बघितलं तर आपण ह्या ह्या कारणालाच एक संलग्न म्हणून आता कारण आपल्या समोर त्याचवेळी बातम्यांमध्ये आपल्या समोर यायला ते म्हणजे आहे सुपर टायफून. सुपर टायफून म्हणजे चक्रीवादळ आणि त्याचं नाव आहे रागासा. ठीक आहे, हा चक्रीवादळ. आता ह्या चक्रीवादळामुळे काय झाले बघा, हे चक्रीवादळ जरी तुम्हाला दक्षिणी चीन सागरामध्ये झालेलं पाहायला मिळत आहे, ठीक आहे, या भागामध्ये दिसते बघा तुम्हाला रागासा नावाचं चक्रीवादळ. पण ह्या चक्रीवादळामुळं तुम्हाला इथं दिसतंय की बंगालच्या उपसागरावरून जे वाहणारे वारे आहेत हे वारे आता स्ट्रेट ऑफ मलाकावरून आणि <clears throat> त्यानंतर बँकॉक आसन, व्हिएतनाम आसन याच्या दक्षिण भागामधून हे आता वारे कुठं वाहायला लागले तर दक्षिणी चीन समुद्राकडं. आणि हे वारे वाहत असल्यामुळं आपल्या बंगालच्या उपसागरामध्ये या भागामध्ये एक कमी दाबाचा पट्टा तयार व्हायला लागला आणि हाच कमी दाबाचा पट्टा जो आहे तो महाराष्ट्रामधल्या एवढ्या भयंकर पडणाऱ्या पावसाला कारणीभूत आहे. हे रागासा काही साधं चक्रीवादळ नाही. या चक्रीवादळामुळे एवढं भयंकर नुकसान झाले. प्रशांत महासागरामध्ये जर बघितलं, ठीक आहे, दक्षिणी चीन सागरच्या थोडंसं पूर्वेच्या भागामध्ये बघितलं तर प्रशांत महासागरामधून तयार झालेलं हे एक मोठं चक्रीवादळ आहे. आणि हे चक्रीवादळ आता सध्या जर बघितलं तर चीन आणि व्हिएतनाम यासारख्या दोन देशांकडे सरकत आहे. ठीक आहे, याचा प्रभाव सध्या जरी कमी होत असला तरी याचा धोका अजूनसुद्धा कायम आहे. फिलिपिन्स देशाचा जर विचार केला बघा, आपण एकदा हाँगकाँग, फिलिपिन्स आणि तैवान या देशामध्ये फिलिपिन्समध्ये तीन जणांचा मृत्यू झाला आहे, तैवानमध्ये चौदा जणांचा मृत्यू झाला आहे आणि हाँगकाँगमध्ये शंभरपेक्षा जास्त जण जखमी झालेले आहेत. लक्षात यायले का तुम्हाला? या पावसामुळं इतकं भयंकर नुकसान झालंय. जोरदार असा पाऊस पडायला लागला या चक्रीवादळामुळं. चार फूटपेक्षा जास्त उंचीच्या लाटा या भागामध्ये पाहायला मिळते आणि वाऱ्याचा वेग प्रचंड आहे, त्यामुळं जास्त नुकसान व्हायले. त्याचं कारण हेच आहे की हा वाऱ्याचा वेग आणि दुसरी गोष्ट आहे या वाऱ्याच्या वेगामध्ये आहे ते म्हणजे पाऊस. तर जोरदार असा पाऊस वाऱ्यासोबत येत असताना जे चक्रीवादळ उठायले, ज्याच्यामुळे समुद्राच्या वा-, लाटा ज्या आहेत त्या चार फुटापेक्षा जास्त उंचीच्या लाटा आपल्याला या भागामध्ये पाहायला मिळतात. हाँगकाँगमध्ये शंभरपेक्षा जास्त जण जखमी झालेत. त्याच्यानंतर तैवानचा चौदा जणांचा मृत्यूचा आकडा आहे, फिलिपिन्सचा तीन जणांचा. हा आकडा आहे सव्वीस तारखेचा. सत्तावीस तारखेचे आकडे आणखी डिटेल म्हणजे डिक्लेअर नाही झालेत. तर ही संख्या नक्कीच जास्त झालेली असणार आहे, कारण इतका भयंकर पाऊस आहे आणि त्याचं नुकसान पण तितक्या प्रमाणामध्ये होत आहे. आता बघा, आपल्याला धोका सगळ्यात जास्त आहे तो म्हणजे या बंगालच्या क्षेत्रामध्ये तयार होणारं जे बंगालच्या भागामध्ये जे तयार व्हायलेलं आपल्याला सध्या दिसतंय ते म्हणजे कमी दाबाचा पट्टा. या कमी दाबाच्या पट्ट्यामध्ये आणखी एक गोष्ट जर बघितली तर बघा, भारतावरती परिणाम काय होत आहे, तर भारताला हे चक्रीवादळ थेट येऊन धडकत नाहीये, पण ह्याचे परिणाम जर बघितले तर बंगालच्या उपसागरामध्ये नवीन आणि कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊ शकते. ठीक आहे, आणि हे कमी दाबाचं जे क्षेत्र तयार होऊ शकत आहे, ठीक आहे, किंवा होऊ शकतं येणाऱ्या काळामध्ये, त्यामुळं महाराष्ट्रामध्ये आणखी पाऊस वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. लक्षात यायले का तुम्हाला? चक्र बंगा हे जे कमी दाबाचा पट्टा आहे हे बंगालच्या उपसागरामध्ये तयार होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये पाऊस वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. त्यामुळंच आपण हा व्हिडिओ घेत आहेत. आणि पुढचे पाच दिवसामध्ये जर पावसाचा अंदाज जर बघितला तर भारतामध्ये I am डीनं जो अंदाज दिला आहे त्यानुसार सत्तावीस सप्टेंबर म्हणजे आजची तारीख ज्या दिवशी मी हा व्हिडिओ घेत आहे, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या भागामध्ये ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. ठीक आहे, पण याच्याही पेक्षा डेंजर गोष्ट आहे ती म्हणजे उद्याच्या दिवशी. त्याच्यामध्ये बघा आपल्याला अठ्ठावीस सप्टेंबर अठ्ठावीस सप्टेंबरला मुंबई असेल, ठाणे आहे, रायगड आहे, त्याच्यानंतर नाशिक आहे आणि सह्याद्रीचा जेवढा घाटमाथ्याचा प्रदेश आहे, पश्चिम महाराष्ट्राच्या थोडासा पलीकडचा भाग, या भागामध्ये रेड अलर्ट एकदम जारी केला आहे. आणि रेड अलर्ट म्हणजे या भागामध्ये भयानक असा तुफान पाऊस पडण्याची उद्या शक्यता आहे. त्यामुळे या भागामध्ये जे कोणी नागरिक असतात त्यांनी आजच सतर्कतेच्या एका सुरक्षित ठिकाणी जाऊन थांबणं गरजेचं आहे. याबद्दल शासन जे काही योग्य ते निर्णय घेतीलच, शासन जे काही योग्य त्या कारवाई करतील, पण तुम्ही सुद्धा थोडंसं सावध राहणे, सजग राहणे काळाची गरज आहे. त्याच्यानंतर तारीख आहे एकोणतीस सप्टेंबर. एकोणतीस सप्टेंबरला जर बघितलं तर आपल्याला काही भागांमध्ये थोडासा दिलासा मिळू शकते, पण मुंबई असेल, कोकण असेल आणि विदर्भ असेल या भागामध्ये पुन्हा एकदा आपल्याला जोरदार पाऊस पाहायला मिळू शकते. तीस सप्टेंबरमध्ये जर बघितलं तर तीस सप्टेंबरला उर्वरित जिल्ह्यांमध्ये बहुतेक जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट आहे. या भागामध्ये थोडासा आपल्याला पुन्हा एकोणतीस तारखेला दिलासा मिळू शकते. ठीक आहे. आणि एक ऑक्टोबर तर कोकण आणि विदर्भामध्ये येलो अलर्ट आहे आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये ग्रीन अलर्ट आहे. तर येणाऱ्या एक तारखेला थोडासा आपल्याला या सर्वांमधून दिलासा मिळू शकते. पण हे उद्याचे अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस हे तीन दिवस आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. महाराष्ट्रावरती हे जे संकट आलंय यावरून यामधून आपल्या सर्वांना बाहेर निघायचं आणि बाहेर निघत असताना आपण सर्वांनी एकमेकांना मदत करायची. जशी होईल तशी, ज्या पद्धतीने होईल त्या पद्धतीने एकमेकांना मदत करूया. या संकटामधून आपल्याला बाहेर निघायचं आहे. हीच आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे. आपल्या राजानं छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला सांगितले की कितीही संकट आले तरी त्यापासून आपल्याला लढायचे, त्यापासून त्याला आपण सामोरं जायचंय आणि त्यापासून पळून न जाता त्याला सामोरं जायचंय, त्याचा सामना करायचा आहे. आणि पुढचे दोन दिवस हे मराठवाड्यासाठी हा महत्त्वाचा पॉईंट आहे. पुढचे दोन दिवस हे मराठवाड्यासाठी सर्वाधिक धोक्याचे आहेत. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यामध्ये असणाऱ्या लोकांनी लक्षात ठेवायचे, नागरिकांनी लक्षात ठेवायचे. मुंबई असेल, ठाणे असेल, रायगड असेल, कोकणासाठी पुढचे तीन दिवस निर्णायक ठरणार आहेत. लक्षात यायले का? आणि विदर्भामध्ये सलग पाच दिवस पावसाचा जोर कायम राहणार आहे. त्यामुळं ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात काहीसा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. पण हे पुढचे तीन चार पाच दिवस आपल्या सर्वांसाठी कसरतीचे आहेत, आपल्या सर्वांची परीक्षा घेणारे आहेत. त्यामुळं आपण एक माणूस म्हणून आपण सर्वांनी एकमेकांना मदत करणं गरजेचं आहे. आपण बघितलंय की कधीही आपल्यावरती, मानवावरती संकट आले तर माणूसच माणसाला धावून जात असतो आणि त्यामुळं आपण सर्वांनी एकमेकांना मदत करूया. होईल तिथपर्यंत एकमेकांच्या सोबत थांबा आणि हा व्हिडिओ या भागांमध्ये राहणाऱ्या आपल्या जास्तीत जास्त जवळच्या लोकांपर्यंत पोहोचवा, कारण पुढचे दोन तीन दिवस त्यांनी कुठं प्रवास नाही केला पाहिजे. त्यांनी कुठं जायचं असेल, निश्चित काही कामं असतील, महत्त्वाचे काही कामं असतील तर ते सर्व थांबवले पाहिजेत. तुम्हाला माहीत असेल एम पी एस सीचा जो पेपर होता, जो की रविवारी होणार होता, तो पेपरसुद्धा कॅन्सल झाला आहे. त्यामुळं या गोष्टीचं सिरियसनेस, या गोष्टीची जी काही तीव्रता आहे ती सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. ऑक्टोबरचा पहिला आठवडा जो आहे त्यामध्ये आपल्याला दिलासा मिळू शकते, पण रागासाच्या हालचालींवरती सर्व अंदाज अवलंबून आहेत. ही गोष्ट पुन्हा एकदा आणखी शास्त्रज्ञांचं थोडंसं टेन्शन वाढवत आहे. रागासाचा जो अंदाज आहे, चक्रीवादळाचा जो अंदाज आहे, तो जरी त्याचा प्रभाव कमी होत असेल तरी पण त्याच्या अंदाजावरती किंवा त्याच्या हालचालीवरती सर्व गोष्टी डिपेंड आहेत. लक्षात यायला का? तो जरी चीनच्या दिशेने चाललाय, भारतापासून दूर जरी जात असेल तरी पण बंगालच्या खाडीमध्ये लो प्रेशर क्रिएट नाही झालं पाहिजे. तिथं जर लो प्रेशर क्रिएट झालं तर बाकीच्या भागामधून त्या दिशेने वारे व्हायला लागतील आणि त्याचा धोका महाराष्ट्राला जास्त होऊ शकतोय. त्यामुळं पुढचे दोन तीन दिवस सर्वांनी सावध राहायचे.
तुमच्या भागामधली परिस्थिती काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच आपण जे काय अपडेट आहेत रागासा संदर्भातील असेल, पावसा संदर्भातील असेल, व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करू. आणि हा व्हिडिओ आपल्या जवळच्या नातेवाईकांना, त्या भागामध्ये असणाऱ्या व्यक्तींना नक्की शेअर करा. आपल्या कमीत कमी जीवितहानी व्हावी आणि कमीत कमी नुकसान व्हावं अशी आशा करू. सर्वांनी सर्वांना मदत करा. थांबूया या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद.